News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
महाराष्ट्रात असा नेता पाहिलाय का? स्वतःच्या पैशातून गल्ली स्वच्छ करणारा. कोणी वाट पाहतो, कोणी वाट दाखवतो, पण निखिल वारे वाटच चालू लागले. प्रभाग क्रमांक दोनमध्ये कचऱ्याचे साम्राज्य वाढत चालले होते, पण कोणीच पुढे येत नव्हतं. अशावेळी माजी नगरसेवक निखिल वारे यांनी स्वखर्चाने ट्रॅक्टर, जेसीबी, डंपर घेऊन मोहीमच छेडली. आज शीला विहारमध्ये ज्येष्ठ नागरिक सुधाकर देशपांडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या उपक्रमाचा शुभारंभ झाला. मच्छिंद्र तुवर, दिनकरराव थोरात, प्रकाश गुंफेकर, माऊली गायकवाड, संदीप भुसारी, सचिन देवरे, मयूर कटारिया, शैलेश सोनग्रा, बापू गायकवाड, सचिन सानप, सचिन गाडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्ते झळकू लागले, नागरिकांची मनं खुलली आणि एकच आवाज, हेच खऱ्या अर्थाचे नेते. प्रत्येक वळणावर, गल्लीत, मोहल्ल्यात आता वारे आले, स्वच्छता घेऊन आले, अशीच चर्चा. निखिल वारे म्हणतात, हे माझं कर्तव्य आहे. निवडणुका असोत वा नसोत, मी तुमच्यासोबत आहे. कोणतंही पद नसतानाही केवळ नागरिकांसाठी उभं राहणं हेच तर खरं लोकनेतृत्व. जिथं समस्या होती तिथं आता समाधान आहे. जिथं वास होता तिथं आता वाहवा आहे आणि जिथं कुजबूज होती तिथं आता कौतुक आहे. हा उपक्रम एक कार्य नाही तर कर्तृत्व आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून अहिल्यानगर शहरामध्ये घनकचरा संकलनाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. संपूर्ण शहरामध्ये कचरा साचलेला आहे. अनेक ठिकाणी नागरिक आम्हाला फोन करतात, कचरा गाडी पाठवण्याची मागणी करतात, परंतु महानगरपालिकेचे अधिकारी असतील, संबंधित विभागाची एजन्सी त्यांना फोन करून देखील गाड्या जात नाही. अक्षरशः आम्ही वैतागलो. आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटलोय, सर्व गोष्टी केल्या. याच्यामध्ये एक गोष्ट चांगली झाली, महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांनी नवीन एजन्सी करता टेंडर काढलेला आहे व नवे काही दिव-, येणाऱ्या काही दिवसामध्ये नवीन एजन्सीची देखील नेमणूक होणार आहे. परंतु हा जो काय मधला पिरियड आहे हा याच्यामध्ये नागरिकांना फार मोठा त्रास होत आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या जगदंब युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी स्वखर्चातून कचरा संकलनासाठी वाहनांची व्यवस्था केली आहे. हे प्रत्येक घर टू घर जाऊन आमच्या या गाड्या संकलन करणार आहेत. हे कचरा संकलन करण्याबरोबरच परिसरात जो ठिक-, विविध ठिकाणी जो साचलेला कचरा आहे तो देखील आम्ही जेसीबीच्या माध्यमातून उचलून घेणार आहोत. आमची प्रामाणिक इच्छा एकच आहे की जे नागरिक कर भरतात तर त्यांना सेवा दिली पाहिजे आणि जर कुठं महानगरपालिका कमी पडत असेल तर तिथं एक माजी नगरसेवक म्हणून का होईना पण ते आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करत आहोत. आता साहेब याच्यामध्ये काय आहे, जे प्रत्येकाने आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. महानगरपालिकेला पुरस्कार मिळतोय तर शासन चुकतं का महानगरपालिका चुकते हा देखील कुठेतरी प्रश्न मनाला पडतोय. कारण की जर आपल्याला पुरस्कार मिळतोय तर मग आपण सेवा देण्यात का कमी पडतोय हा देखील प्रश्न महानगरपालिकेच्या जबाबदार अधिकाऱ्यांना पडला पाहिजे. याचं कारण तुम्हाला सांगतो, गेल्या जवळजवळ दोन वर्षापासून महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाहीये आणि जर नगरसेवक नसतील तर कशा अडचणींना सामोरं जावं लागतं हे नगरकर पाहत आहेत. हेच जर का महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या ऐवजी नगरसेवक असते तर साहेब ही परिस्थिती आली नसती. महासभा झाल्या असत्या, महासभेत प्रश्न उपस्थित झाले असते, नगरसेवकांनी आपली बाजू मांडली असती, आपल्या नागरिकांचे कोणत्याही पक्षाचे नगरसेवक असून द्या, आपल्या नागरिकांसाठी ते भांडले असते. परंतु परंतु दुर्दैवानं गेल्या दोन वर्षापासून महासभाच झालेली नाही आणि याचा परिणाम अधिकारी हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहेत आणि त्याचा दुष्परिणाम नगरकर भोगत आहेत.
पालिका चुकू राहिली का सरकार चुकू राहिलं हे समजा ना, का यांच्या संगमतांनी चालू आहे तेच कळा ना. माझ्या गा दारासमोर बघा ना, तितका कचरा आहे की ते पूर्ण त्याचा अक्षरशः त्याचं सडून गेला, वास येतोय. आमच्या घरात लहान लहान लेकरं आहेत, आजारी पडतायत. आठ आठ दहा दहा दिवस पालिकेच्या गाड्या येत नाही. आणि काय तर म्हणजे त्यांना पुरस्कार मिळाला, चौथा नंबर आला, तिसरा नंबर आला, पहिला नंबर आला, पण हे काय चाललंय काय हे सगळं मला वाटतं भ्रष्टाचारी हिशोबाने चालू असं असं मला वाटतंय.
या भागामध्ये महानगरपालिकेच्या ज्या घनकचऱ्याच्या गाड्या आहेत त्या येत नाही आहेत. अनेक वेळा या भागाचे तरुण तडफदार नेते निखिलजी वारे साहेब यांच्याकडे आम्ही अनेक वेळा तक्रारी केल्या. त्यांना या सर्व गोष्टीची लाज वाटायला लागली की नगरपालिका जर आप आपल्या नागरिकांना सोयीसुविधा देत नाही तर आपणच हा प्रोग्राम हाती घ्यावा आणि त्यांनी त्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांच्या स्वखर्चातून घनकचरा गोळा करण्याचं काम सुरू केलेलं आहे. खरं तर नगरपालिकेला मला वाटतं नामांकन मिळतंय, त्याची नगरपालिकेला आणि नागरिकांनाही थोडी शरम वाटली पाहिजे की एक नगरसेवकाला किंवा काही नागरिकांना या कचरा गाड्या स्वखर्चाने फिरवाव्या लागतात, ही नगरपालिकेच्या दृष्टीने शरमेची बाब आहे. त्याचा मी नागरिकांच्या वतीनं नगरपालिकेचा निषेध करतो आणि युवा नेते निखिलजी वारे पाटील यांनी जो हा उपक्रम चालू केला त्याबद्दल त्यांना नागरिकांच्या वतीनं धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.